आजचा ब्लॉग मी खूप उशिरा चालू करते. संध्याकाळचे सात वाजलेत, सातला मी ब्लॉगची सुरुवात करते. आणि मी चेहऱ्याला लावले फ्लॅक्सीडचं जेल. चेहरा एकदम ना टाईट झाला आहे. जेल चेहऱ्यासाठी खूप चांगलं असतं म्हणून मी फ्लॅक्सीडचं जेल बनवलं होतं केसांसाठी, तर मी आज ते स्वतःच्या चेहऱ्यासाठी पण अप्लाय केलं आहे. आणि ह्याच्या आधी पण मी अप्लाय केलं होतं, त्याचा रिझल्ट पण खूप चांगला आहे. स्किन एकदम टवटवीत होते. आणि माझं काम बाहेर असतं आणि मी जिथं काम करते तिथं पण खूप जास्त डस्ट होतो. आणि मी ऑफिसमधला जाते, रस्त्याने जाताना तर मी चेहरा पूर्ण कवर करते, पण मी जिथं जिथं काम करते तिथं पूर्ण दिवस चेहरा कवर करून बसणं पॉसिबल नाही आहे. म्हणून काय माहीत, पण चेहरा खूप जास्त खराब झाला आहे. आधी एवढा खराब नव्हता, पण आता खूप जास्त खराब झाले. बहुतेक मी जिथं काम करते त्या एरियामुळं असावं, तर माहीत नाही मी आता काय काय करते. चेहऱ्याला थोडंसं रुटीनवर आणायला बघू आणि ते मी तुमच्यासोबत शेअरच करेन. तर चला मी आता थोडासा चेहरा वॉश करते आणि देवाला दिवा लावून भाजी बनवते. तुरीच्या शेंगा अशाच पडल्यात. सॉरी मी चवळी म्हटलं, पण तुरीच्या शेंगा आहेत. तुरीच्या शेंगाचं मी आता एवढंच दाणं काढलेत. आता मी ह्याच्यामध्ये जास्त कांदा घालून आणि टमाटर घालून भाजी करते म्हणते, म्हणजे भाजी वाढेल. आणि सकाळची भाजी तशी भरपूर सारी आहे. खरंच चेहरा खूप चेंज झाला आणि थोडासा फ्रेश वाटतोय. मी आता चेहरा धुतला आणि खरंच त्याचा रिझल्ट खूप छान आहे. तर चला आता घरची कामं करूया. सात वाजलेत. किचनमध्ये तर मी कुकर लावलेला आहे. बायकांचं पण कसं असतं ना, घरचं पण करा, बाहेरचं पण करा, सगळं करा, सगळं सगळं आटपावं बायकांना लागतं. सो तर चला सुरुवात करूया. सकाळची फुलंही अशी सुकत घेत घातलेत. सगळी कामं बाजूला आणि संध्याकाळची पूजा केल्यानंतर जे प्रसन्न वाटतं ते काही वेगळंच असतं, खूप समाधान वाटतं. आता मी आज स्वेटर घेऊन आले, तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली आज मी जॅकेट घेऊन आले. आमच्याकडे स्वेटर होतं ऑलरेडी माझ्याकडं, पण मला जॅकेट हवं होतं. आणि रोज रोज स्वेटर एकच घालून जाण्यापेक्षा मी म्हटलं की माझ्याकडे एक जॅकेट पण पाहिजे, असायला हवं. आणि ह्याच्यामुळं असं होतं की एक्झॅक्ट ऑफिसमध्ये माझ्या ना डोक्याच्या वरती ए सी आहे, त्याच्यामुळं असं होतं की कानामध्ये सगळी हवा जाते. मग हे मी घालून घेतलं की मग माझं कान पण पॅक होतील आणि मला ए सीची हवा सहन होत नाही आहे. जराशी जरी ए सीचं काना हवा कानात गेली तर लगेच शिंका यायला लागतात. म्हणून मग आणि थंडीच्या दिवसात तर जास्तच होऊन जातं. तसं उन्हाळ्यामध्ये थोडंफार सहन तरी होतं, पण थंडीच्या दिवसामध्ये सहन पण होत नाही. हे घेऊन आले आणि त्याच्यानंतर मी माझ्या नवऱ्यासाठी असं हँडग्लोव्ज घेऊन आले. आणि मग मी गेले होते केंद्रात. मी आमच्या इथं स्वामी समर्थांचं केंद्र आहे, तर मी त्या केंद्रामध्ये गेले होते. केंद्रातनं मी घेऊन आले पंचगव्य आणि त्याच्यानंतर घेऊन आले पंचगव्याचा साबण.
हे साबण पण खूप छान आहे. केंद्रातल्या वस्तू काही काही आहेत त्या खूप छान भेटतात. आणि त्याच्यानंतर मी श्रीनिवास गंगाजल हे देव धुवायचं आहे. हे देवावरती दोन थेंब टाकून व्यवस्थित घासलं ना तर देव पण खूप स्वच्छ होऊन जातात. आणि माझ्याकडं गंगाजल पण नव्हतं आणि गोमूत्र पण नव्हतं. जेव्हा आपण घरामध्ये पोचा करतो तर आठवड्यातून एकदा गोमूत्र आणि गंगाजल टाकून आपण पोचा करतो, म्हणून मग मी हे घेऊन आले. आणि मला याच्यावेळी रस्त्यामध्ये चांगल्या बांगड्या दिसल्या म्हणून मी बांगड्या घेतल्या, कारण माझ्याकडे येलो कलर आणि रेड कलरच्या बांगड्या नव्हत्या, म्हणून मी येलो आणि रेड कलर मिक्सच्या बांगड्या घेऊन आले. सगळ्या कलरच्या होत्या पण त्या बांगड्या नव्हत्या म्हणून. अशा प्रकारे येते येते वेळी मी अशी बरीच असं काही काही वस्तू घेऊन आले. एकदा घरातनं बाहेर पडलं की बरंच काही घेणं होतंय आणि घरामध्ये असलं की घरातनं बाहेर पडण्याची इच्छा होत नाही असं होतं. ॲक्च्युली मी भरपूर सारे शॉर्ट्स बनवते, कारण डायरेक्ट असं व्हिडिओवर येऊन बोलायला ना अजून एवढी कम्फर्टेबल नाही झाले, म्हणून मी शॉर्ट्स बनवते. शॉर्ट्समध्ये कसं पाठीमागं आपण आवाज देतो त्याच्यामुळं एवढं काय वाटत नाही आहे. पण माहीत नाही आज मी म्हणजे खूप वर्षानंतर आज समोरासमोर येऊन एवढं फ्रँकली बोलते, तर तुम्ही कसं लाईक करताय आणि कसं रिॲक्ट करताय माहीत नाही, बघू. ॲक्च्युली ब्लॉग करायला मी एवढी कम्फर्टेबल नाही आहे अजून, थोडंसं ब्लॉगमध्ये बोलायला भीती वाटते, म्हणजे थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतंय. व्हिडिओ समोर डायरेक्ट आपण जेव्हा मनात त्या गोष्टी सांगतो त्यावेळेला विचार नाही करत की समोर कॅमेरा आहे. पण आता इथं आमचं कसं आपण कसं डेली रुटीन दाखवतोय ना, त्याच्यामुळं थोडंसं वाटतंय की काहीतरी चुकतंय का बोलायला असं वाटतंय. तर कधी ना कधीतरी ही सुरुवात करायचीच होती, तर मग म्हटलं की आजपासूनच करू. रोज रोज मला नाही माहिती मी टाकेन की नाही ब्लॉग, पण प्रयत्न तर नक्कीच करेन, कारण कधी ना कधीतरी बोलायला कॅमेऱ्यावर बोलायला सुरुवात केलीच पाहिजेत ना म्हणून. आणि तसंही बघू तुम्हाला किती पसंत पडतं आणि नाही पसंत पडत माहीत नाही. सो तर चला आजपासून सर सुरुवात करते मी रेग्युलर ब्लॉगिंगला. माहीत नाही कसं काय काय रेग्युलर जे असेल तसं मी माझं रुटीन दाखवते. तसंही आपल्या बायकांच्या लाईफमध्ये खूप काही असं वेगळं घडतंय असं काहीच नाही आहे. हाऊसवाईफमध्ये रेग्युलर तेच तेच असतंय आणि वेगळं काही करायचा जरी प्रयत्न केला तरी ते वेगळं जे करतो. आता मी जॉब करते तर माझा जॉबचाच रुटीन आहे, मग जायचं काम करायचं घरी यायचं असं आहे. घरी आलं तर घरचे तेच तेच कामं, फक्त फरक असतो की भाजी पोळीमध्ये भाजी तेवढी चेंज असते, बाकी पोळी तर सेमच असते, तसातला प्रकार आहे. त्याच्यामुळे रोज रोज काय ब्लॉग करायचा असा प्रश्न पडतो. तरीही मी ट्राय करते की काहीतरी नवीन करायचं आणि नवीन दाखवायचं. रेग्युलर कामामधून खरंच टाईम जरा पण नाही सापडत आहे, तरीही मी प्रयत्न करते की नवीन काहीतरी करायचा, कारण एक वर्षामध्ये बरंच काही सरी सहन, बरंच काहीतरी सोसून गेले, बरंच काहीतरी शरीरावर तब्येतीवर बरंच काहीतरी येऊन गेलं. म्हणून मग आता ह्यातनं बाहेर पडण्यासाठी एक मेंटली डिस्टर्ब झाले होते, त्यातून बाहेर पडण्यासाठी एक माइंड चेंज करण्यासाठी मी आता रेग्युलर ब्लॉगिंग करायचं म्हणते. आणि तसंही माझ्या लाईफमध्ये काय चाललं आहे काय नाही आणि माझी लाईफ कशी आहे हे सुद्धा मला असं वाटतं की दाखवावं, कारण आपण त्याच त्याच लाईफमध्ये असतो आणि आपल्याला असं वाटतं की काही चेंज नाही आहे, पण असं नसतं. जेव्हा मी तुमच्यासमोर येऊन दाखवेन त्यावेळेला तुम्हालाही माझ्या लाईफमध्ये बराच चेंज वाटेल की ह्यांचं लाईफ असं आहे असं आहे असं वाटेल. म्हणून मग मी विचार करते की दाखवावं बाबा मी काय करते काय नाही करते आणि कशी आहे माझी पण लाईफ. म्हणून मी आजपासून थोडंसं ब्लॉगिंग करते. मोठे मोठे तर मी व्हिडिओ नाही टाकू शकणार, पण छोटे छोटे तर नक्कीच टाकेन.